नाही, मला लाइटिंग करायलाही वेळ नाही आहे आत्ता. तुझ्या निमित्ताने निदान मी पणती हातात घेतली आहे, so thank you for that.
Actually this is
पण ह्या दिवाळीत मी मावशी होणार आहे, सो मला बघ ना, ह्या तारखेला मी अवेलेबल आहे तर ह्या तारखेला होऊ शकेल का?
अरे ते आणि मी जेव्हा ते बघितलं, जेव्हा मी जे किंचाळले.
ऋता, प्रतीक आणि तुझ्यामध्ये कोण जास्त क्रिएटिव्ह आहे का? म्हणजे काय आपण डेकॉर करणार आहे किंवा या बाबतीत?
दोघंही नाही. हम्म, करू का मी फोन की नको करू फोन, काय म्हणताय मन त्याचा कळत नाही अजून.
म्हणजे नाटक आपल्या आयुष्यातनं रंग भरायचं काम करतं. सो आता दिवाळी येते, आपल्या सगळ्यांचा आवडता सण, आणि माझ्यासोबत Tharlay Forever या नाटकाची टीम म्हणजे पूजा आणि ऋता आहेत. खरं तर अख्खी टीम तिथे रिहर्सल करते आणि ना आपण थोडंसं म्हणजे दिवाळी आपण कलाकार असताना आपण कधी कधी मिस होतात काही गोष्टी. सो मी ते थोडंसं नॉस्टॅल्जिया परत आणण्याचा प्रयत्न करते. सो आपण ना छान ऋता आणि पूजासोबत पणत्या रंगवूयात, जे आपण लहानपणी करायचो मोस्टली. सो हाय, कसे आहात दोघीही?
मस्त.
ऑल एक्सायटेड, नाटक आता प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे,
एक्साइटेड,
हो, त्यामुळे टेन्शन आहेच, पण at the same time Diwali पण त्याच वेळेला आहे, त्यामुळे सगळं मिक्स आहे. पण आणि सणाच्या दिवशी बघशील प्रयोग बघून <laughs> I hope तसंच फिलिंग येईल.
आतिषबाजी होणार आहे. व्हेरी एक्सायटेड.
व्हेरी एक्सायटेड या.
ते होईल. आणि जसं मी म्हणाले की नाटक स्टेजवरून तू रंग भरायचं काम केलेस प्रेक्षकांच्या आयुष्यात किंवा ते एक सादर करताना नाटक. सो आता आपण पणत्या रंगवूयात, है ना? सो किती म्हणजे आधी ट्राय केलंय लहानपणी कधी पणत्या रंगवणं?
हो, नाही,
ऋता
मी केलंय, पण माझं फार काही ग्रेट पेंटिंग नसल्यामुळे, पण हे ठीक आहे, I think manageable आहे.
हा माझं पण हो,
आणि पूजा ही या नाटकाची कोरिओग्राफर आहे. बरंच काही एलिमेंट्स आहेत सरप्रायझिंग या नाटकामध्ये, सो तिने कोरिओग्राफ केले. सो हाय, आपण पहिल्यांदा भेटतो, सो कॉम्पिटिशन आहे, सो त्या हिशोबाने रंगवायचं. ठीक आहे, सो रेडी स्टडी पो.
Telling you we are friends.
Of course. आत्ता नाही पण.
पण ना कोरिओग्राफर म्हटल्यावर प्रत्येक म्हणजे प्रत्येक मोमेंटला आपल्या डोक्यात क्रिएटिव्हिटी सुरू असते, क्रिएटिव्हली काय करू शकतो आपण. सो इथे पण ती दिसणार आहे क्रिएटिव्हिटी. ऋताला टफ कॉम्पिटिशन आहे.
She is she is very creative in, म्हणजे तुम्ही आमचं बघालच performances. E by the way, तिने आरपारची ही कोरिओग्राफी केली होती. हा, सो I am just या
आरपार जो ब्लॉकबस्टर मूवी, क्या बात आहे.
पूजानेच केलेलं आहे. नवसाने झालंय पॅचअप सगळंच, म्हणजे होशील ना होशील का.
सो सुरुवात झालेली आहे दोघांची ऑलरेडी. पण ऋता, नाटकही सुरू आहे, एका बाजूला वेगळ्या वेगळ्या सिनेमांसाठी पण तुझं बोलणं सुरू असेल, पण ह्या सगळ्यामध्ये दिवाळी घरी जाणं होतं किंवा किती मिस करतेस?
नाही, मला लाइटिंग करायलाही वेळ नाही आहे आत्ता. तुझ्या निमित्ताने निदान मी पणती हातात घेतली आहे, so thank you for that.
Actually this is the first Diwali काहीतरी करतोय आम्ही, सो thank you for that.
Seriously seriously I am not kidding. म्हणजे मी महिनाभर तर महिनाभर तर घरीच नव्हते सर. आत्ता काल परवा आले तर मला आई म्हणाली होती दोन दिवस जातेस मुंबईला तालमीमुळे, तर प्लीज लाइटिंग तरी कर. नाही ग, नाही शक
पण कितीही मोठे आपण कलाकार झालो तरी ही गोष्ट जाणार नाही ना की आज सुट्टी आहे तर प्लीज फराळ करायला ये किंवा.
हो नाही, I think I माझ्या तेवढ्या अपेक्षा नाही करते आत्ता, पण ती हे तर डेफिनेटली करते की अगं बेसिक लाइटिंग कंदील तरी लावा. पण कधीही म्हणजे रात्री एक वाजता थोडी इलेक्ट्रिशियन येणार आहे माझ्याकडे यार.
इलेक्ट्रिशियन तर लागतो ना दिवे लावायला.
नाही, पण ते प्रॉपर त्याचं हे सगळं घेणं वगैरे.
अच्छा ते. सो मी आणि माझी बहीण आम्ही दर कितीही काही झालं तरी we make sure की आम्ही कंदील बनवतो, छोटे छोटे कंदील.
That is sweet.
म्हणजे आता ती बघत असेल तर ती मला नंतर बोलणार आहे, because <laughs> कारण मेनली सगळं काम ती करते, मी असं फक्त लास्ट काहीतरी करून बसा, हा मी बनवला वगैरे असं असतं माझं.
तू यंगर सिबलिंग आहेस का?
येस,
मग बरोबर आहे.
ओ मग बरोबर. पण ऋता, प्रतीक आणि तुझ्यामध्ये कोण जास्त क्रिएटिव्ह आहे का? म्हणजे काय आपण डेकॉर करणार आहे किंवा या बाबतीत?
दोघंही नाहीत, आम्ही दोघंही नाही आहोत. अगं नाही, काय काय होतं माहिती का, आम्ही थोडं त्या बाबतीत जरा म्हणजे <laughs> काय होतं, दोघंही इतके शूट करत असतो ना की जेव्हा आम्ही घरी येतो तेव्हा मला असं वाटतं राहू दे ते डेकॉर बिकॉर, जरा एकमेकांबरोबर वेळ घालूया.
सगळं संपतं. हा एनर्जी, हा Make sense.
Actually that's the point. पण असं बघायला गेलीस तर then I am creative yeah, कारण मी तसं बऱ्यापैकी कॅलिग्राफी वगैरे केलेलं आहे. या
वेगळी गोष्ट ऋताबद्दल कळली आपल्याला.
या मी sorry
आणि एक I think तिला एक खूप छान एनर्जी असते तिच्यामध्ये नेहमी.
जी सदैव असते.
सो I think आम्ही त्या एनर्जीमुळे पण खूप असं वाईब करतो, we can say, yeah, because there is a lot of energy give and take.
Yeah yeah clearly yeah shoot, I am so sorry. Yeah yeah नाही, कारण माझ्या एक गोष्ट लक्षात आली की आपणच बोललो ना की बाप रे दमायला झालंय दमाय, तर मग सगळेच दमतात आजूबाजूचे. <laughs> नो, आणि I think हे मला ह्याची सवय लागली because ना जेव्हा म्हणजे ह्या फील्डचा काहीच संबंध नसताना जेव्हा डेली शो करत होते तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की you are the face of the set. म्हणजे तुम्ही जी एनर्जी देता ना ते खूप, सी असं नाही आहे की मी दमतच नाही म्हणून मी असं बोलतच नाही की मला नाही, नो, बट I think कितपत ती एनर्जी पास करायची ते थोडंसं जरा थोडं काम करून करून आता
Correct. हो, म्हणजे ती जर का म्हणत असेल की मी थकले आज आणि आता, म्हणजे मग ती खरंच शी is tired, कारण नाहीतर ऋता कधीच असं म्हणणार नाही, ते मला माहिती आहे.
माणूस होता पण एक एक कधी ना कधी आपली बॉडी ड्रेन होणारच. पण आहे ना, या निमित्ताने आपण दिवाळीमध्ये दोन प्रकारचे माणसं असतात, एक जे खूप ओव्हर एन्थू असतात आणि एक ज्यांना नाही इतकं फटाके किंवा हे नाही आवडत. तुम्ही दोघी कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता?
मी नाही ओव्हर इंटू.
सो मी पण, हा, मला फटाके ॲक्च्युली अजिबात नाही आवडत.
हां, I am against it, so yeah
I am against फटाके, बट मला दिवे लावायला आवडतात. घरी ऑब्व्हियसली फराळाचं खायला आवडतं, कोणाला खायला आवडत नाही. सो ते हा party पोकर आम्ही खेळतो वेळ मिळाला तर, सो ते आवडतं.
I like the meetup and the energy of it के या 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 या
Of course aesthetic photos, why not.
आणि ड्रेसअप या
Dress अपच आपण त्याच्यासाठी करतो, right, to click photos.
हां, म्हणजे या मला ते आवडतं. मला मला I think हे सगळं आत्ता आवडायला लागले because माझ्या लक्षात आलं की आत्ता माझ्याकडे थोडा तरी वेळ आहे. जेव्हा मी डेली शो करत होते तेव्हा डेफिनेटली मला यातलं काहीही सुचत नव्हतं.
पाणी वापरतच नाही का? वापर फार झालंय.
वापरते मी ॲक्च्युली, पण मला काही कळत नाहीये माझं,
क्लिअर आहे ते पाणी.
माझी स्पीड आणि तुझी स्पीड.
नाही नाही, मी असे खूप मोठे मोठे स्ट्रोक्स मारून ते संपवायचा स्ट्रोक ना.
क्रिएटिव्ह माणसालाच हा शब्द सुचू शकतो. पण तुमच्याकडे दिवाळीचा काही असा एक अतरंगी किस्सा आहे का? म्हणजे तुम्ही तुमचा सांगा, मग मी माझा सांगेन. मग आपण ठरवूया कोणाचा.
ॲक्च्युली माझ्याकडे किस्सा नाही आहे, पण I am so, पण ह्या दिवाळीत मी मावशी होणार आहे, सो मला I am just super exactly.
I think that is the best thing. Me last to last इयरच मावशी झाले आणि I am loving that phase.
<sighs> I mean that that is the only way किंवा एक I don't mind growing up. Yeah, नाही तर मला कोणी वय विचारलेलं फार हम्म, आवडत नाही.
ओ या काकू बोललं तर
पण आता मी मावशी व्हायला पण तयार आहे. मी आत्या ऑलरेडी झालेली आहे, पण ह्यावर्षी it's gonna be really special because I am very close to my मावशीज. So मला असं झालं की finally
promotion होतंय ऋताचं.
You have to be that to somebody finally.
yeah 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 so आणि आता मी मी ठरवून टाकलंय, बघ मी आता काय करते, मला माहीतही नाही आहे तो होणार आहे ती होणार आहे, पण I am just super excited.
हा
म्हणजे मुलगा होणार तर काय काय होणार आहे, मुलगी झाली तर काय काय मग बघशील वगैरे, असं सगळं माझी सगळी एक्साइटमेंट रेडी आहे.
करता येईल. हा,
सो ह्या I am just, आणि मी अशी साधारण विचार माझ्या बहिणीला असं वगैरे करते की बघ ना ह्या तारखेला मी अवेलेबल आहे तर ह्या तारखेला होऊ शकेल का?
अरे ते माझं असंच झालेलं, म्हणजे मी जेव्हा last to last year my sister delivered, मला माहिती होतं की मी अशी थांबून राहिले आणि मग finally मला कुठेतरी एका रिहर्सलसाठी जायचं होतं आणि गेले.
Yeah yeah
मग तेव्हाच तिचा कॉल आला की आता झाले डिलिव्हरी. आणि
I I am gonna be present with, म्हणजे त्या दिवशी फक्त प्रयोग नको, नाही तर I am gonna be present तिच्या हॉस्पिटलच्या इथे. Yeah, I am not I am not I am not losing any of it.
किती गोड आणि promotion होणार आहे ऋताचं आता मावशीमध्ये.
So yeah.
पण येस, पूजा, तुझ्याकडे काही आहे अतरंगी किस्सा लहानपणीचा?
अतरंगी म्हणजे आता ऍक्च्युली तुम्हाला फनी वाटतो, तेव्हा तो फनी नव्हता. Because मी लहान असताना आपण ते आजकाल कसे घालतो पॅन्ट्स ज्याला खाली जिरमिळ्या असतात ना थोड्यासं, असं ते I was like ओ मी हे you know for Diwali मी हे घालणार आहे वगैरे. आणि फुलबाजी मी लावत होते एका साईडला आणि दुसऱ्या साईडला त्या झिरमिळ्याला असं पेटलं.
Oh shit.
हो मस्त. आणि माझं असं झालं की अरे गरम गरम लागतंय काहीतरी, आणि तोपर्यंत मला काही हे नाही. आणि माझे फ्रेंड्स सगळे की आग लागली वगैरे, आणि मी अशी एकदम असं की, आणि मी जेव्हा ते बघितलं, जेव्हा मी जे किंचाळले की अख्ख्या बिल्डिंगच्या बिल्डिंगच्या ऑब्व्हियसली सगळे आम्ही जण खाली खेळत होतो, ते सगळे असे आले खाली की काय झालं, म्हणजे हे काय होतं. आणि मग बादली वगैरे घेऊन आले, मग ते टाकलं त्याच्यावर पाणी. म्हणजे आता मला खूप हसायला येतं, कारण मी तेव्हा इतकं असं ते म्हणजे पूर्ण माझा असा पाय आग लाव, तेव्हापासून मी आग लावते.
No, but it's scary. मला तर ते चक्री बिकरी असते ना, ते बटरफ्लाय माहितीये, बटरफ्लाय काहीतरी असतं, ते माझ्या एकदा अंगावर चढलेलं आहे, त्यामुळे मला नाही आवडत ते.
अरे ते तर डेंजर आहे.
तू मला डिस्ट्रॅक्ट करतेस का? ओ
नाही ग, <laughs> just look at my art please. हे कळतंय का तुला?
किती किती वेगळेपण आहे त्या दोन्ही पणत्यांमध्ये यार, म्हणजे कलर स्कीम किती वेगळी यूज केली.
Yeah, I like pink and green, कारण तिने रेड अँड गोल्ड चूज केलाय आणि ऑल्सो तो माझ्याकडे नाही आहे. So
पण मी तिला सांगितलं की you can always use my colour.
yeah yeah she was yeah yeah she was, मी नाही आहे तशी पण.
It's I think working on a project is all about collaboration, so please.
Oh my God, yes.
That's I agree.
तुला माझे Colours वापरायचे तर ते.
आणि मी माझा किस्सा सांगू का तुम्हाला एक?
हा.
मी ना एकदा रॉकेट लावलं होतं आणि ना ते असं टर्न झालं आणि एका घरात घुसलं, त्यांचे सगळे कपडे जळाले होते आणि आम्ही पळालो होतो तिकडून.
कपडे जळाले.
अगं काय बोलतीयस, मला भीतीच वाटते, मला भीतीच वाटते या सगळ्याची. आणि असे ते नाही, मला ते रॉकेट बिकेट मला नाही आवडत,
मला पण रॉकेट वॉकेट ना मला पण नाही.
म्हणजे मी तेव्हापासून जे तोंड असं वळवलंय ना फटाक्यांपासून, तेव्हा मी कधी हातात घेतले नाही.
मला नाही आवडत.
आणि एस्पेशली ॲनिमल्स ना I think खूप त्रास होतो कुत्र्यांना, सो ते आपण त्यांचा थोडा विचार करणं भाग आहे.
ऑल्सो मला या या त्यांना खूपच त्रास होतो. So yeah yeah coexisting.
तो Diwali म्हटल्यावर ना फराळ, आणि ना आत्ता आपण शूटिंगच्या निमित्ताने कधी सेटवर जर फराळ खाणं झालं तर आपल्याला कधी कधी असं होतं ना की एक एक अशी गोष्ट असते किंवा एक पदार्थ असतो जो आपल्याला पटकन मेमरी म्हणजे फ्लॅशबॅकमध्ये घेऊन जातो. तुमच्या बाबतीतला असा कोणता पदार्थ किंवा फराळ किंवा फॅमिलीसोबतची अशी कोणती स्पेशल मेमरी आहे?
I think chakli. I love chakli. That is I think I don't mind eating कितीही चकल्यात दो ते फ्राईड असलं तरी, कारण ते माझी फेवरेट आहे. आणि माझी काकी खूप अमेझिंग चकली बनवते आणि एव्हरी इयर यार, विदाऊट म्हणजे आता तर मला इतका वेळही देता येत नाही फॅमिलीला, पण every year she make sure की ती ती चकली बनवते आणि ती मला पाठवते. That's I think that's my yeah association with all. I think I am just, म्हणजे मी असं म्हणूच शकत नाही, म्हणजे माझी आईही नाही म्हणत की फक्त आम्ही वाढवलंय तिला. आमची आधी जॉईंट फॅमिली होती, सो आमच्या काक्या मावश्या हे सगळंच जरा लाईक I have, मी माझं कन्यादान चार चार ह्यांनी लोकांनी केलं होतं. सो या, आणि तशी मी थोडं जरा लाडकी आहे, त्यामुळे या I am really हो खूपच जरा अति.
<laughs> हो, ते कळतं आम्हाला कधी कधी लाडवलेली. <laughs>
येस, पूजा, तुझ्याकडे काय अशी मेमरी?
I think माझं फेव फराळातलं फेवरेट is ओल्या नारळाची करंजी.
ओ नाईस
आणि सो मी युकेला होते तीन वर्ष फॉर वर्क आणि तसं, सो तेव्हा पहिल्या वर्षी आईनी चुकून सुक्या नारळाची, सुक्या नारळाचीच म्हणतात ना, बरोबर आहे ना, हां, करंजी पाठवलेली. आणि ते मला मी एवढं एक्सायटेड ते असं उघडलं की फायनली हे असं ते गोल्ड मिळाल्यासारखं. आणि मी जेव्हा खाल्ली म्हटलं यार ही ओल्या नारळाची नाही आहे, म्हणून मग तिने परत पाठवलं. आणि मग ते because that brings back memories आणि that was very nostalgic for me.
memories, yeah nice
So ओल्या नारळाची करंजी, नारळाची करंजी.
nice. हे जे काय मी करायचा प्रयत्न केलाय,
मस्त.
पण तुझं फार छान रंगीत दिसतंय, माझं थोडं आहे असं डल.
नाही मला काळा वापरायचा नाही ऍक्च्युली त्याच्यात, पण आता एक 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 तुझा ब्ल्यू वापरू का?
काळा आहे कलर, प्लीज वापर.
ती साधारण मावशी होणार आहे आता बोलली मगाशी, पण ती जराही मावशी वाटत नाहीये.
Thanks. नाही बघ तिच्यावर तिच्यावर त्याच्यावर कशी पेंटिंग वगैरे करते मी.
आता रेड आणि गोल्ड बरोबर कुठचा कलर मला जरा सजेस्ट कर.
आणि नक्कीच
तुझं फुल सगळं रंगीबेरंगी छान दिसतंय असं त्या लिंपन आर्ट सारखं वगैरे. माझं जरा
बापरे बापरे, हो ग, जरा ब्लॉकच आहे हा.
हम्म
Creators block.
Silver.
Creators block आलाय आम्हाला. नाही तर गोल्ड बरोबर काय?
वेदा, काही सजेस्ट करायचं आहे तुला?
पण मला ऍक्च्युली हा ब्राऊन पण खूप आवडलाय. Dark green, dark green, that's a good idea.
हो, she is very creative by the way. She is amazingly very creative.
So मी तुझा डार्क ग्रीन वापरू का?
प्लीज वापर. सो असं आहे. पण तुला आमचं कॉन्सन्ट्रेशन दिसतंय का? बोलताना आम्ही सोडलेलं नाहीये हे सगळं.
हम्म.
एकदम
म्हणजे पूजा थोडीफार डिस्ट्रॅक्ट होतीये, पण ऋतानी वसा घेतलाय तिने पणती
एकदा
कारण मी म्हटलं ना, घरी पण तसंच असतं ना, असं मी काहीतरी चालू करते, मग माझी मोठी बहीण करणार, मग अजून कोणतरी करणार, मी एंडला देऊन असं हा छान झालं.
रंगवायचा.
सो आत्ता मलाच करायला लागतंय ना सगळं, त्यामुळे.
पण इथे रिहर्सलच्या वेळेला ना <clears throat> नाटकाच्या सेटवर किती म्हणजे सगळे असे वेगवेगळ्या क्वालिटीजची माणसं आहेत ना, प्रत्येकातली क्वालिटी इन्स्पायर करणारी. मला एक एक सांगा, ऋषीबद्दल सांग, कपिलबद्दल सांग, किंवा आपली अक्षता आहे, किंवा वन
कठीणच आहे हा प्रश्न.
हे कठीण आहे, हे कठीण आहे.
वर्डमध्ये, वन वर्डमध्ये
अम, मी सगळ्यात आधी पूजाबद्दल सांगते because she is also next to me. आणि एक तर ऑल्सो आम्ही आरपारमध्ये पण म्हणजे आधी
टू मी मला
आधी
म्हणजे I with her.
वाटलं की क्लोजेस्ट टू मी वगैरे असं काहीतरी, असं म्हणायची गरज नाही. ठीक आहे, नाही ठीक आहे, carry on. Love you.
अरे यार <laughs> पूजा यार, you caught me off guard.
Okay okay.
No but हा म्हणजे मला हे म्हणायचं, the energy she gets, म्हणजे काल आम्ही असे होतो पण ती आल्यावर एक वेगळीच energy. So that is I think. And she is म्हणजे ती मी तिला शूटिंग म्हणजे सेटवरही पाहिलंय, शी इज तशी ती स्ट्रिक्ट आहे आणि अम, पण प्रेमळ स्ट्रिक्ट आहे, ते चांगलं आहे. अ, पण ऑल्सो because pressure आहेच ना, सगळ्यांनाच डिलिव्हर करायचं आहे चांगलं म्हणून. But I think it just ends there. म्हणजे आमची प्रोफेशनल रिलेशनशिप आणि अदरवाईजची रिलेशनशिप ह्यात डिफरन्स आहे आणि तो तसाच राहायला पाहिजे I feel. तसंच ऋषी माझा मित्र आहे, म्हणजे आम्ही दादापासून काम केलंय, कन्नीमध्ये काम केलंय. तर आत्ता मला एक त्याची वेगळी साईड बघायला मिळते की he is extremely passionate about his work, म्हणजे मेनली नाटक एक्स्ट्रीमली, म्हणजे की कधी कधी मला असं वाटतं की ते खूप ओव्हरवेल्मिंग होतं मला मे बी, बट ते एक त्याच्याबद्दल. आणि he is he is also very strict, which I feel is nice, कारण त्याची थोडी गरज पण आहे मला. सो या कपिल, हो Kapil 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 I would is extremely talented.
कळलं आम्हाला स्ट्रिक्ट राहावं लागतंय आमच्या बरोबर.
म्हणजे अ, तो ॲक्टिंगही करतोय, तो गातोयही, त्याला गिटारही वाजवता येते, त्याला पियानो, म्हणजे या I know I know yeah
एक वेगळा एपिसोड लागेल सांगायला, I think Kapil काय काय करतो.
आणि ऋता, बाहेर सगळ्यांना कळेल की तू पणती रंगवून बाहेर गेली आहेस, तुझ्या केसांना वगैरे कलर लागतो.
that's some shame. ते वर्किंग आहे माझं काही, जस्ट अ प्रूफ की मी हे केलंय, मीच केलं आहे हे.
आणि खूप गाणी सुद्धा आहेत नाटकामध्ये, त्यातलं तुमचं येस.
हो, अनिरुद्धने आमचे गाणं केलेलं आहे. त्यांनी माझ्यावर खूप मेहनत घेतलेली आहे, कारण अ, त्यातलं एक दोन गाणी आहेत जे मी माझ्या आवाजात रेकॉर्ड केलेली आहेत. मला काही म्हणजे सा लावता येत नव्हता, पण बिचारा तो म्हणजे माझ्याकडे अजूनही फोटो आहे आमच्या पहिल्या ऑनलाईन सेशनचा, ज्यात म्हणजे मला काही म्हणजे स्केल सोड, मला सा पकडता येत नव्हता, आणि पण त्यांनी माझ्याकडून ते गाणं गाऊन घेतलंय. So I feel he has really worked hard on me, कारण मी मी नाही आहे ट्रेन सिंगर, म्हणजे मी त्यातल्या त्यात अभिनय करू शकते, नाचू शकते, पण अ, अ, गाणं जरा, पण मीही प्रयत्न केलाय. अ, अजूनही मला प्रेशर येतोच डेफिनेटली, पण त्या रेकॉर्डिंगला तर असं झालं होतं की बापरे, त्यापेक्षा मला दहा पानं द्या बोलायला, मी बोलते, पण हे काय आहे? पण it is fun I think. मला ते एक्सप्लोअर करायचंही होतं.
सो दोन ओळी होऊन जाऊ देत ना गाण्याच्या.
अम, हम्म, पण मला कसं कळणार मी गाते की नाही बरोबर? कळेल ना तुला, कळेल. <laughs> अं, ठीक आहे, मी नाटकातलंच गाते, कारण अं, असं एक गाणं आहे की हम्म, करू का मी फोन की नको करू फोन, काय म्हणताय मन त्याचा कळत नाही अजून, करू का मी फोन की नको करू फोन, काय म्हणताय मन त्याचा कळत नाही अजून, करू का मी फोन.
गा ग.
या टा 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 या.
टंग टंग टंग.
क्या बात आहे. पण मला असं वाटतं ह्या गाण्यामध्ये स्टोरी आहे, तिची स्टोरी आहे.
हा हा, absolutely, there's a narrative.
हा, ते ते that I would like to mention की अ, म्हणजे आपलं प्रत्येक गाणं हे गोष्टीला पुढे नेणार आहे. अजिबात असं नाही आहे की आता थांबले तर आता एक वेगळाच परफॉर्मन्स सुरू झालाय, नाही आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की मला मी तिच्याबरोबर आरपारमध्ये काम केलं आहे पूजाबरोबर, त्यामुळे मला पहिलं जेव्हा असं आलं, मी मी ऋषीला म्हटलं की प्लीज आपण एकदा पूजाला ऐकूया तरी का, because she has a really good sense of that की त्याच्यानी गोष्ट कशी पुढे येईल. आणि मला असं प्रत्येक वेळेस वाटतं की ती according to the actors comfort and also according to the story line, म्हणजे काय असेल मग ह्याच्या आधी काय, ते सगळं विचार करून बसवते. म्हणजे हे असं नाही की आता माझं फक्त डान्सचं काम आहे तर मग मी, there is always a call back in her dance sequences also, which I feel is nice.
Diwali gift मिळालंय मला माझं.
अरे मी जेन्युअनली म्हटलं.
नाही नाही, बट I mean मी या प्रोजेक्टवर आले because of Hruta आणि फॉर ऋता, आणि मी तिला पण सांगितलेलं because तिचा मी एवढं म्हणजे हार्डवर्किंग खरंच नाही बघितलंय कोणाला, आणि त्याच्यामुळेच I was like की हा तू म्हणतेस ना मग मी आले म्हणजे असं.
या
आणि मग जेव्हा मी आले पहिल्या नरेशनला, अक्षतानी नरेट केली पूर्ण स्टोरी, आणि तेव्हाच मला तिची पण एनर्जी खूप आवडली, खूप यंग एनर्जी. अगेन कपिल तर there is a फुल म्हणजे एक वेगळाच लिस्ट आहे कपिलची पण. आणि किती म्हणजे एवढं सगळं तो करतो पण तरी ते अच्छा मग ही एक स्टेप येत नाही ना, मग मी ती परत सतत करतो रिहर्स.
या
सो ते एक जे असतं ना की नाही मला आलं पाहिजे किंवा let me try and make it the best ते. आणि I think ऋषी बरोबर it was a very collaborative thing, जे नेहमीच ॲज अ कोरिओग्राफर मला आवडेल एखाद्या डिरेक्टरमध्ये की तो फक्तच आणि मला हे हवंय मला हे हवंय आता तू तुझं कर, तसं नाही. आम्ही डिस्कस केलं, आम्ही त्याच्यावर एकत्र काम केलं. सो हो, ती ती एक बीट चुकते.
आणि ती ती बीट ती बीट बापरे ऋषी म्हणजे
आणि ऋषीनी, सो ऋषी बरोबर हे झाला सेगमेंट, तर I think you should make him dance because त्यांनी अख्खा डान्स शिकून झालाय
त्याला पाठ आहे, मी करताना तो समोर बसून.
आधी का नाही बोललीस मग अशा इंटरव्ह्यूमध्ये?
आणि तो
ऑलवेज नाटक हॅज बीन सगळ्यांना एकत्र आणणारं आणि त्यात दिवाळी हा सणसुद्धा सगळ्यांना एकत्र आणतो. आणि मला असं वाटतं की तुमच्या नाटकाच्या निमित्ताने फॅमिलीसुद्धा एकत्र येऊन नाटक बघतील. सो आपण एक निमित्त ठरू फॅमिलीजला एकत्र आणणारं. सो हा सेगमेंटसुद्धा तसाच झाला आहे, मस्त छान आहे ना. सो क्यूट अशी पणती रेडी आहे ही घरी.
माझी नाही.
खूप छान झाले.
ते खूप क्यूट झाले, मला आवडली.
हे काय आहे अगं?
मला माझी इनफॅक्ट थांब, हे होऊ दे माझं, थांब थांब एक.
ए, हे छान आहे.
ट्रस्ट the process असं म्हणतात तसं.
Process, yeah. It's in, it's still in making, guys. But I think we have done a fair job. It's okay.
पण ते रिझल्टपेक्षा ते जे आता आपण जे पेंट करताना गप्पा मारल्या, I think that is more important.
Yeah, yeah, yeah. That is more important. Yeah.
आणि अशा गोष्टी की ज्या आपण आपल्याला आधी कधीच माहीत नव्हत्या एकमेकांबद्दल. So yes, I am so excited नाटकासाठी. Also happy Diwali in advance दोघींना सुद्धा. येस, आणि प्रेक्षकांना तुमच्याकडून एक विश होऊन जाऊ दे.
Wishing you a very happy Diwali. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमचं नाटक येत आहे ठरलं फ Tharlay Forever, त्यामुळे नक्की या. चोवीस, पंचवीस, सव्वीस असे शोज आहेत मुंबईमध्ये आणि अठरा, एकोणीस असे शो आहेत पुण्यात, त्यामुळे प्लीज नक्की या.
सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि स्टे सेफ आणि फटाके कमी लावा आणि खूप एन्जॉय करा, नाटक येऊन बघा आणि yes, family time enjoy करा.
Family time enjoy.
Happy holidays.
Yes, thank you guys, thank you.
Thank you.